अभिनेते sachin pilgaonkar यांनी आजवर अनेक उत्तम सिनेमांमध्ये अभिनय करत आपलं मनोरंजन केलंय. बालकलाकार म्हणून चित्रपटसृष्टीत पदार्पण केलेल्या सचिन यांचे वडील शरद पिळगावकर यांची इच्छा होती की त्यांच्या मुलाने अभिनेता व्हावं. बाबांची इच्छा आणि स्वतःची कला जपत सचिन यांनी त्यांचा प्रवास सुरू केला. त्यांच्या आयुष्याच्या प्रत्येक महत्त्वाच्या टप्प्यावर त्यांच्या बाबांनी त्यांना खंबीरपणे साथ दिली. 1983 मध्ये त्यांच्या बाबांचं निधन झालं. त्यावेळचा एक प्रसंग सचिन यांनी हाच माझा मार्ग या पुस्तकात सांगितलाय. ते म्हणाले, सव्वा शेर या चित्रपटाच्या डबिंगच्या काळात पप्पांना हृदयविकाराचा त्रास सुरू झाला. 16 जून 1983ला आम्ही त्यांना नानावटी रुग्णालयात ॲडमिट केलं. माझे आजोबा पप्पांना लहानपणी बिस्किट घेऊन जायचे. मी सुद्धा पप्पांसाठी त्यावेळी बिस्किट घेऊन गेलो. त्यावेळी ते मला बरे वाटत होते, पण नंतर मी जेवायला गेलो तेव्हा पप्पांना हृदयविकाराचा झटका आला होता. मी अस्वस्थ झालो. डॉक्टरांना बोलवण्यासाठी बाहेर पळालो. तेव्हा तिथल्या काही नर्स सचिन सचिन म्हणून ओरडू लागल्या. त्या क्षणी मी फिल्मस्टार असल्याचा मला राग आला होता. पप्पांनी माझा हात हातात घेतला आणि माझ्या लहान बहिणीची आठवण काढली आणि शेवटचा श्वास घेतला. मला आई आणि बहीण या दोघींना सुद्धा सांभाळायचं होतं. मी माझं दुःख मात्र लपवून ठेवलं. त्यावेळी माझी बहीण 13 वर्षांची होती आणि तिला मलाच सांभाळायचंय हे मला कळलं होतं. पण मी मात्र माझं सर्वस्व गमावून बसलो होतो. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi.